तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Modi सरकारने आठ वर्षांपूर्वी मोठा गाजावाजा करत नोटबंदीनंतर अवघ्या एक महिन्यानंतर राज्याचे तत्कालीन अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत सुरू झालेला देशातील पहिला कॅशलेस गाव म्हणून मुरबाड तालुक्यातील धसई गावाची ओळख देशात झाली. परंतु आता आठ वर्षानंतर मात्र या गावातील बहुतांश आर्थिक व्यवहार रोखीने होताना दिसत असल्याने कॅशलेस गाव म्हणून ओळख असलेल्या या योजनेचा पुरता फज्जा उडाला असून मोदी सरकारची कॅशलेस गावाच्या संकल्पनेची घोषणा हवेतच असल्याची चर्चा लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत रंगताना दिसत आहे. धसई हे गाव ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील गाव असून या गावाशेजारील पंचवीस ते तीस छोटे गाव व्यापार उद्यमासाठी या गावावर निर्भर आहेत. बँक ऑफ बडोदाच्या सहकार्याने हे गाव कॅशलेस करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला होता. धसई गावात एक डिसेंबर दोन हजार सोळा रोजी आयोजित या कार्यक्रमात तत्कालीन वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यासह बँक ऑफ बडोदाचे महाप्रबंधक नवतेज सिंग, वीर सावरकर प्रतिष्ठानचे रणधीर सावरकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. विशेष म्हणजे तत्कालीन वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी कॅशलेस उपक्रमाच्या उद्घाटनावेळी स्वतःचे डेबिट कार्ड वापरून सुप्रसिद्ध असा मुरबाड जिनी तांदूळ खरेदी करत कॅशलेस गाव उपक्रमाचा शुभारंभ केला होता. सरकारकडून नागरिकांच्या सुविधेसाठी विविध उत्तमोत्तम योजना राबवल्या जातात, मात्र पुरेशी पूर्वतयारी न करता घाईघाईने योजना अंमलात आणल्यामुळं काही काळातच त्यांचे तकलादूपण लक्षात येते. असेच काहीसे ठाणे जिल्ह्यातील मुरबाडमधील धसई या गावाबाबत घडले आहे. धसई हे गाव देशातील कॅशलेस गाव म्हणून ओळखले जाते. खरे तशी आठ वर्षांपूर्वी राज्याचे तत्कालीन अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी तशी घोषणा केली होती. मात्र या ठिकाणची वास्तुस्थिती वेगळीच असून या गावातील व्यवहार अद्याप रोखीने सुरू आहेत. केंद्र सरकारने या गावाला कॅशलेस गाव म्हणून बहुमान दिला आहे, मात्र तेथील शासकीय योजनांमध्ये प्रत्यक्षात कॅशलेस सुविधा दिसत नाही. या गावातील रेशनिंग दुकान, किराणा मालाचे दुकान, मेडिकल दुकान, भाजीपाला, दुधासह दैनंदिन खरेदी विक्री व्यवहार अद्याप रोखीनेच चालू आहेत. विशेष म्हणजे येथील अनेक नागरिकांचे कॅशलेससाठी बँकेत खातेच नाही. काही व्यापाऱ्यांकडे असलेल्या कॅशलेससाठीच्या मशीन्स बंद पडल्या आहेत. गावाला अनेक सरकारी योजनांचा लाभही मिळालेला नाही. दररोज मजुरी करणारा आदिवासी बांधव कॅशलेस म्हणजे काय असे विचारत आहे.
या गावातील रहिवासी असलेला प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव ॲडव्होकेट राजेश घोलप यांनी तर आमच्या गावातील शंभर टक्के व्यवहार हे रोखीने चालत असल्याचा दावा केला आहे. तर एका सामाजिक संघटनेचे पंकज वाघ यांनी तर मुरबाड या तालुक्याच्या ठिकाणीच अद्याप कॅशलेस सुविधा उपलब्ध नाहीत, मग धसई गाव कसे कॅशलेस होऊ शकते असा सवाल उपस्थित केला आहे. विशेष म्हणजे परिसरात अनेक ग्रामपंचायतींना रेशनिंग दुकानांना मोबाईल नेटवर्क नसल्यामुळं शासनाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी सातबारा उतारा फेरफार घेण्यासाठी मुरबाडला यावे लागते. कॅशलेस सेवा मुरबाड तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा उपलब्ध नसतील तर धसई गाव पूर्णतः कॅशलेस कसा होऊ शकतो असा सवाल सामाजिक संघटनेचे पंकज वाघ यांनी विचारला आहे. Bureau report, metro news, Thane.
Jiaz multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.